कॉफी ही केवळ ऊर्जेसाठी उपयुक्त नाही तर त्वचेसाठीही अत्यंत फायदेशीर आहे. कॉफीमध्ये असलेले कॅफीन डार्क सर्कल्स कमी करण्यास मदत करते. त्यात नैसर्गिक ब्लिचिंग एजंट असतात, जे डोळ्यांखालील रंग हलका करतात आणि त्वचेला तजेलदार बनवतात. यासाठी एक चमचा कॉफी पावडर, मध आणि व्हिटॅमिन ई तेल एकत्र करून डोळ्याखाली लावल्यास प्रचंड परिणाम दिसून येतो. नियमित वापर केल्यास डोळ्यांखालील थकवा कमी होतो आणि चेहरा फ्रेश दिसतो. कॉफीमध्ये अँटीऑक्सिडंट आणि अँटी एजिंग गुणधर्म असतात, जे त्वचेच्या आरोग्यासाठी उपयुक्त ठरतात. हे घटक त्वचेवरील मुक्त रेडिकल्सशीही लढून तिचे नुकसान होण्यापासून संरक्षण करतात. सततच्या प्रदूषणामुळे आणि सूर्यप्रकाशामुळे त्वचेवरील वयस्करपणाची लक्षणं दिसून येतात. मात्र कॉफी फेस पॅक लावण्याने त्वचेला पोषण मिळते आणि डाग डब्बे कमी होतात. यासाठी कॉफी पावडर, कोको पावडर आणि दूध यांचे मिश्रण तयार करून फेस पॅक लावणेही फायदेशीर ठरते. उन्हाळ्यात त्वचा तजेलदार ठेवण्यासाठी अनेक जण वारंवार चेहरा धुण्याची सवय लावतात. मात्र हे पूर्णपणे चुकीचं आहे. गरम हवामानात वारंवार चेहरा धुतल्यास त्वचेतील नैसर्गिक ओलसरपणा कमी होतो आणि ती कोरडी पडते. परिणामी त्वचेवर मुरळ आणि रॅशेस येऊ शकतात. तज्ज्ञांच्या मते उन्हाळ्यात दिवसातून केवळ 2 वेळा चेहरा धुणे पुरेसे आहे. त्यामुळे त्वचा कोरडी होत नाही आणि तिला योग्य पोषण मिळते. उन्हाळ्यात कोमट पाण्याने चेहरा धुणे टाळलं पाहिजे. काही लोकांचा समज असतो की कोमट पाणी त्वचेच्या खोलवर स्वच्छता करते, पण प्रत्यक्षात त्यामुळे त्वचा कोरडी होते आणि तिचा नॉर्मल ओलावा निघून जातो. त्यामुळे मुरळ आणि त्वचेच्या इतर समस्या वाढू शकतात. त्यामुळेच उन्हाळ्यात थंड पाण्याने चेहरा धुणे उपयुक्त ठरते. कॉफीचा योग्य प्रकारे वापर केल्यास ती त्वचेसाठी एक उत्तम पर्याय ठरू शकते. डार्क सर्कल्स कमी करण्यासाठी, अँटी एजिंग ट्रीटमेंटसाठी आणि त्वचेला नैसर्गिक चमक देण्यासाठी कॉफी फेस पॅक प्रभावी ठरतो. मात्र त्वचेसाठी कोणताही घरगुती उपाययोजना करताना आपल्या त्वचेला काय सूट होतं हे समजून घेणं गरजेचं आहे. योग्य त्वचा काळजी घेतल्यास चेहरा तजेलदार आणि निरोगी राहू शकतो. धन्यवाद. माहिती आवडल्यास फॉलो, लाईक, शेअर करा आणि अशाच माहितीसाठी पाहत रहा आपले आरोग्य विश्व.